तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात हा किती मोठा तारपा आहे. तर तुम्ही बघू शकता तारपा खूप मोठा आहे. तर हा जव्हारच्या पुढं झापगाव शिवाजीनगर या गावामध्ये आहे. तर तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात. हा खूप मोठा तारपा आहे. पण मित्रांनो, दोन तीन दिवस खूप पाऊस पडल्यामुळे हा पोल त्याच्यावर वाकलेला आहे, पण तारप्याला काही झालेला नाही. तुमच्या गावामध्ये याला तारपा म्हणतात का पायरी बोलतात हे मला कॉमेंटद्वारे नक्की कळवा.